समाधान आहे इथं आल्यानंतर गण गणेशापाशी. तोच सगळा मार्ग दाखविणारा गणेश आहे.
माझं नाव उषा आहे.
बहुत अच्छा व्यवस्था किया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
नमस्कार, मी विशाखा आणि my Mahanagar live मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज अंगारकी चतुर्थी. एकवीस वर्षांनी श्रावणात अंगारकी चतुर्थी येण्याचा हा सुवर्ण योग. यानिमित्त आज आपण आलो आहोत मुंबईतील प्रभादेवी येथे असणाऱ्या सिद्धिविनायक मंदिरामध्ये. चला तर बाप्पाचं दर्शन घेऊयात आणि भाविकांशी बातचीत करूयात. चला मित्रांनो, आपण सिद्धिविनायक मंदिरात बाप्पाच्या गाभाऱ्यामध्ये आहोत. तुम्ही पाहू शकताय की बाप्पाच्या दर्शनासाठी भाविकांची केवढी मोठी रांग लागलेली आहे. अगदी रात्रीपासूनच भाविकांनी येथे गर्दी केलेली आहे. आज रात्री साडे अकरा वाजेपर्यंत ही भाविकांची रांग, भाविकांची गर्दी अशीच कायम राहील असं मंदिर समितीचं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे आपण पाहू शकताय मंदिराची केलेली सजावट आणि एकूणच अंगारकी निमित्त भाविकांची रांग वाढताना दिसते आपल्याला येथे. इथे न केवळ पुरुषांसाठी तर महिलांसाठी सुद्धा विशेष आणि वेगळी रांग करण्यात आलेली आहे. सर्वत्र भक्तिमय जल्लोष आहे. सगळीकडे गणपती बाप्पा मोरया ऐकायला येत आहे. चला तर भाविकांचं काय म्हणणं आहे हे भाविकांकडून जाणून घेऊया. आपल्यासोबत विद्यार्थी वर्ग मित्र सगळा आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या बरोबर सगळी तरुण मंडळी आहेत. तर तुम्ही सगळे कोणत्या कॉलेजमधून आहात?
स्वामी विवेकानंद चेंबूर.
बाप्पाच्या दर्शनासाठी आले?
हो.
सगळे एकत्र आले?
हो.
दर्शन झालं?
हो.
कसं वाटलं?
खूप मस्त.
सगळ्यांना मस्त वाटलं.
हो.
साधारण किती वेळ लाईन मध्ये होतात?
एक दीड तास तरी गेला आमचा.
दोन तास, दोन तास अप्रॉक्स.
दोन तास नाही नाही नाही.
एका कारणाने आलो आम्ही. आमचं युथ फेस्टिवल असा कार्यक्रम आहे, त्याच्यात आमचं स्किट प्ले आणि आहे, तर ते एक आम्ही जिंकावं म्हणून आम्ही एक दर्शन बाप्पाला हे करायला सांगणं घालू आलो.
म्हणजे बाप्पाकडे बाप्पाला सांगितलं?
हो, सांगितलं.
काय म्हणतोय बाप्पा?
बाप्पा म्हणतोय तुम्ही मेहनत करा,
मी तुमच्या पाठीशी आहे.
पुन्हा येऊ हेही सांगितलंय.
हो.
हे झाल्यावर पुन्हा येणार.
पुन्हा येऊ. हा.
वा वा. मग ओव्हरऑल कसं वाटतंय? फुल जल्लोष?
खूप खूप.
चला, ऑल the very best आणि बोला गणपती बाप्पा
मोरया.
व्यवस्था सब अच्छा किया, बहुत अच्छा लगा. हम लोग बहुत दूर से आए, हम लोग पालघर पालघर से आया, पालघर से दो बजे उठे. बहुत अच्छा व्यवस्था किया सब, धन्यवाद है सब मन- शिवसेना मुख्यमंत्री सबको.
किती तास लाईन मध्ये होता?
और हम लोग को साढ़े सात बजता.
साडेसात?
हाँ, साढ़े सात वाजता. हाँ.
छान झालं दर्शन?
बहुत खूप छान झाला.
ओव्हरऑल व्यवस्था कशी वाटली तुम्हाला?
बहुत चांगला व्यवस्था केलेला आहे, छान.
पुन्हा या.
हा, पुन्हा येते.
गणपती बाप्पा.
मग गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मी ज्येष्ठ नागरिक आहे. व्यवस्था अतिशय चांगली आहे, अतिशय चांगली आहे. लगेच ज्येष्ठ नागरिक असल्यामुळे मला दर्शन ताबडतोब मिळालं आणि व्यवस्था चांगली आहे.
अंगारकी कसं वाटलं दर्शन करून?
खूप छान वाटलं.
साधारण किती वेळ होतात लाईनमध्ये?
आम्ही एक ते दीड तास होतो.
कुठून आलात?
आम्ही नाशिकवरून.
नाशिकवरून?
नाशिकवरून.
म्हणजे एकूण किती प्रवास आणि किती थांबावं लागलं लाईनमध्ये?
आम्हाला यायला तीन तास लागले, समृद्धीने आलो, पण इथं दर्शनाला दोन अडीच तास लागले आम्हाला.
दर्शन करून बाप्पाचं दर्शन करून कसं वाटलं?
खूप छान वाटलं. आम्ही तर प्रत्येक चतुर्थीला येतो आम्ही.
प्रत्येक चतुर्थीला येतं. एकूणच व्यवस्था कशी वाटली?
खूप छान.
म्हणजे गणेशोत्सवानिमित्त पुन्हा एकदा नक्की या.
असं पुन्हा नक्की येऊ आम्ही.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
एकूणच कसं वाटलं दर्शन करून?
खूप छान समाधान आहे इथं आल्यानंतर गण गणेशापाशी तोच हे सगळा मार्ग दाखविणारा गणेशा.
छान वाटलं. कसं वाटतं म्हणजे अंगारकी आहे, तुम्ही
खूप आ वा- प्रत्येक अंगार आज कसं अंगारकीला वेगळं महत्व असतं. आजपासून उपवास सुरुवात करतात लोकां, वर्षातून अंगारका कधी येते याची वाट पाहतात लोक. आणि श्रावणातली अंगारकीला तर खूप जास्त महत्व असतं.
श्रावणातली एकूणच व्यवस्था कशी वाटली?
खूप छान व्यवस्था आहे ट्रस्टची. पोलीस बांधव खूप चांगलं सहकार्य करतात, खूप चांगलं सेक्युरिटी ठेवलेली त्यांनी.
तुम्ही कुठून आलात?
मी परळी वैजनाथचा आहे.
म्हणजे साधारण तुम्हाला लाईनमध्ये किती वेळ गेला आणि इथे लाईनमध्ये
मी अं, मी इथे नाशिकला असतो जॉबला. नाशिकवरनं इकडे आलो होतो आम्ही सगळेजण.
बाप्पाचं दर्शन करून खूप आनंद.
बाप्पाचं दर्शन अं, आतुरतेने वाट पाहू लागला तर अंगारकीला सिद्धिविनायकाचं दर्शन करायचं, त्यांना योग घडून दिला, झालं दर्शन खूप छान. गणपती बाप्पा मोरया.
माझं जन्म, माझं नाव उषा आहे. मी हा बाप्पाचं मी पडून आली पाय मी बच अहो मी लहानपणापासून इथे येते.
बाप्पाचं दर्शन झालं तुमचं? कसं वाटलं तुम्हाला बाप्पाचं दर्शन? म्हणजे बाप्पाच्या सानिध्यातच आहात.
हा बाप्पानीच दिला होता मला मला हा शेवटी तो गेला विचार ना माझा.
तुमचं दर्शन झालंय, छान वाटलं.
हा एकदम जो तो काय म्हणतो, त्यांनी मागितलं आणि मला दिलं, मी बी त्याला दिलं नाही असं.
प्रत्येक अंगारकीला
पण शेवटी मला बी कोणती साथ नाही नवरा गेला.
बाप्पाने तुम्हाला साथ दिली, बाप्पाचं दर्शन झालं, छान वाटलं.
हा बाप अजून मन त्याच्यावर उभी आहे गणपती बाप्पा सिद्धिविनायकावर. मी खरं मानते देवान त्याला बी सर्व इकडे येऊ दे आणि मग खूप होऊ दे आनंद.
प्रत्येक संकष्टीला अंगारकीला इथे अशीच गर्दी असते.
हा प्रत्येक अंगारकीला मी इकडचा माझा जन्म आहे याच भागाचा. मी इथे लहानपणी यायची. ते माझे मी पहिली अशी अंगावर होती, मस्त मी अशी होती दिसायला माझ्या कोण पण बोला, पण गणपतींना सर्वांना पावतो, सर्वांना पावतो.
गणपती सगळ्यांना पावतो,
आणि याच्या पुढे बी अजून पावेल. दोन हजार पंचवीस बी चांगलं घालवेल. मला हे मान्यता आहे, सर्वांना पावतो.
गणपती बाप्पा सगळ्यांना पावतो, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करते.
हा पूर्ण होईल.
गणपती बाप्पा.
मोरया.
कसं वाटलं बाप्पाचं दर्शन?
खूप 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 बरं वाटलं, कारण की अंगारकी संकष्टी आहे आणि लाईक महिन्यातून एकदा येते, दोनदा येते, तर खूप मजा वाटली आणि खूप लाईक श्रद्धा आहे. मी जवळपास दहावीला असल्यापासून इथे येतोय. हा हा आणि लाईक हर संकष्टीला, आणि आता जवळपास पंचवीस वर्ष झाले की मी कंटिन्युअसली इथे येतोय.
म्हणजे बाप्पासोबत एक खास connection.
Yes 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 yes.
तर किती वेळ लाईन मध्ये उभे होता सर?
जवळपास साडेसात वाजल्यापासून.
साडेसात वाजले. आणि कुठून आलाय?
हम्म.
झालं दर्शन?
चांगलं
काय वाटतं बाप्पाला पाहून? अंगारकी आहे.
चांगलं वाटलं. तसं आम्ही दरवर्षी येतो, असं काही नाही.
प्रत्येक वर्षी येता?
हो, दरवर्षी येत.
प्रत्येक अंगारकीला येतात की सिद्धिविनायक? कशी वाटते व्यवस्था इथे?
एकदम व्यवस्थित.
साधारण किती वेळ लाईन मध्ये होता?
आम्ही कमीत कमी अडीच तास, दोन अडीच तास झाले.
फार गर्दी होती.
नाही, आम्ही सकाळी आलो, पहिला आम्हाला मुखदर्शन भेटलं, मग आम्हाला काही वाटलं नाही. मग आम्ही परत चरण दर्शनमध्ये लाईन लागलो.
छान वाटलं.
चांगलं वाटलं.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. बरं वाटलं ते. Thank you.
Siddhivinayak मंदिर समितीचे कोषाध्यक्ष आचार्य त्रिपाठीजी आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत बोलूयात. तर सर, आजच्या दिवसातलं एकूणच आयोजन, नियोजन आणि भाविकांची गर्दी पाहता काय उपक्रम राबवले जातात?
देखिए, आज अंगारकी संकष्टी चतुर्थी पर पूरे विश्व भर से गणेश भक्त श्री सिद्धिविनायक मंदिर आकर के दर्शन करते हैं और उनके मनोरथ पूर्ण होते हैं। आप देख रहे हैं जिस प्रकार से आज लाखों की संख्या में, और ऐसा लगता है कि छह सात लाख से ज़्यादा लोग आज दर्शन करके जाएंगे। तो मंदिर प्रशासन, ट्रस्ट, पुलिस, बी एम सी, traffic और अन्य समाज सेवी संस्थाएं भी इस पूरी व्यवस्था में लगी हुई हैं कि जो भी दर्शनार्थी यहाँ पर दर्शन हेतु आते हैं उनको किसी भी प्रकार का असुविधा न हो, इसका पूरा ख्याल रखा जा रहा है।
एकूणच पाहता, गर्दीचा ओघ पाहता दिवसभरामध्ये रांगेचं एकूण नियोजन कसं, म्हणजे किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत दर्शनासाठी रांगा खुल्या असतील?
ये पूजन के बाद में रात्रि तीन बजकर के तीस मिनट पर सभी दर्शनार्थियों के लिए मंदिर खुला है और यह रात्रि बारह बजे तक सभी लोग आकर के दर्शन कर सकते हैं। और इसमें अलग अलग प्रकार का नियोजन किया गया है। आप बाहर देखेंगे कि बड़ा पंडाल पंडाल लगा हुआ है जिसमें जो है दस हजार से ज़्यादा लोग एक साथ में खड़े हो सकते हैं। इसके अतिरिक्त महिलाओं की अलग के लाइन की अलग व्यवस्था है, पुरुषों के लिए अलग है, दिव्यांगजन और जो है सीनियर सिटीजन्स और नवजात शिशु को लेकर के जो माताएं बहनें आती हैं उनके लिए, और जो है किसी को कोई हेल्थ का इशू है उसके लिए अलग व्यवस्था की गई है। तो बहुत ही सुचारू रूप से सभी लोग आकर के दर्शन कर रहे हैं. महिलाओं के लिए भी अलग से जो है लाइन की व्यवस्था की गई है.
गणेशोत्सव अगदी तोंडावर आहे, तर त्यानिमित्ताने सिद्धिविनायक ट्रस्ट कडून काय नियोजन केलं जात आहे?
देखिए, गणेश उत्सव के लिए भी इसी प्रकार से जो भी यहाँ पर दर्शनार्थी आते हैं उनको किसी भी प्रकार की कोई असुविधा ना हो, इसका पूरा ख्याल रखा जाएगा। और जिस प्रकार से आप देख रहे हैं इतनी बड़ी भीड़ के बाद भी कितने लोग अच्छे तरीके से दर्शन करके जा रहे हैं, यह निश्चित रूप से सभी जो दर्शनार्थी आ रहे हैं उनका भी धैर्य है, उनकी भावना है और हम सभी लोगों की मंदिर प्रशासन ट्रस्ट की व्यवस्था भी है।
अंगारकीच्या निमित्ताने आपण पाहतोय की भाविकांची मोठी गर्दी आहे. आपल्यासोबत त्रिपाठी सर होते, त्यांनी दिलेली माहिती अत्यंत महत्वाची आहे आणि एकूणच गर्दी पाहता दिवसभरामध्ये भाविकांची रांग आणखी गर्दीने भरली जाईल अशी शक्यता वर्तवली जाते.
श्रावणातील अंगारकी निमित्त आपण सिद्धिविनायक मंदिरात आलो होतो. भाविकांची आपण गर्दी पाहिली, बाप्पाचं दर्शन घेतलं आणि एकूणच रात्रीपासून भाविकांची अशीच गर्दी हँडल करण्यासाठी फौजफाटा पोलिसांचा फार मोठा पाहिला. अडीचशे ते तीनशे पोलीस इथे तैनात करण्यात आलेले आहेत. अख्खा दिवस आज अशीच भाविकांची गर्दी राहील अशी शक्यता आहे आणि यासाठी पोलिसांची अशी चोख व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन अजय क्षीरसागर सोबत मी विशाखा, my Mahanagar live.